नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार सव्वीससाठी महत्त्वाचे असणारे रिव्हिजन प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला पोलीस भरती दोन हजार एकवीस व दोन हजार चोवीस या दरम्यान जे काही तीन परीक्षा झालेल्या आहेत त्या तीन परीक्षांमधील महत्त्वाचे आपण प्रिव्हियस क्वेश्चन पेपर घेत आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर मराठी नौकरी या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं मराठी नौकरी नावानं WhatsApp चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील, त्या ठिकाणी जाऊन त्यांना जॉईन करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे डेली आपल्याला अशाच पद्धतीचे प्रश्न पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी कोणती आहे? मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर I N S Arihant. लक्षात ठेवा, I N S Arihant ही जी आण्विक पाणबुडी आहे ही आपल्या भारताची स्वदेशी म्हणजे काय तर भारतातच बनवलेली किंवा भारताच्या बनावटीची आण्विक पाणबुडी आहे, I N S Arihant. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, जगातील सात आश्चर्यांपैकी एक आश्चर्य म्हणून गणला जाणारा किंवा गणला गेलेला झुलता मनोरा खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला टी सी एस पॅटर्नमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता आणि दोन हजार चोवीसला जी भरती झाली त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. जगामध्ये सात आश्चर्य लक्षात ठेवायचे, कधी कधी आता आठ वर सुद्धा चेंजेस झालेले आहेत, त्यामुळे लक्षात ठेवायचे, प्रश्न थोडासा जुना आहे. जगातील आश्चर्यांपैकी एक आश्चर्य आहे झुलता मनोरा, तो कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? शहरामध्ये विचारलं तर पिसा या शहरामध्ये स्थित आहे आणि जर देश विचारलं तर इटलीमध्ये स्थित आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, अमेरिकेने हिरोशिमा व नागासाकी या दोन शहरांवर खालीलपैकी कोणत्या तारखांना अणुबॉम्ब टाकले होते? लक्षात ठेवायचे, हा जो प्रश्न आहे आपल्याला हा वर्ल्ड वॉर दोन वर विचारण्यात आलेला प्रश्न आहे. ज्यावेळी वर्ल्ड वॉर सुरू होतं दुसऱ्या क्रमांकाचं, कधी होतं ते एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या दरम्यान हे दुसरं महायुद्ध झालेलं होतं. तर या काळामध्ये अमेरिकेने काय केलं होतं, जे दोन शहर आहेत जपानचे, पहिलं शहर आहे हिरोशिमा आणि दुसरं आहे नागासाकी, तर या दोन शहरांवरती ॲटम बॉम्ब टाकलेले होते. तर ते कोणत्या तारखेला टाकले होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक. तर अनुक्रमे म्हणजे क्रमांकानं सांगायचं झालं तर सहा ऑगस्ट आणि नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस, म्हणजे सहा ऑगस्टला हिरोशिमा आणि नऊ ऑगस्टला नागासाकी या दोन शहरांवरती अमेरिकेने अणुबॉम्ब टाकले होते. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, कोरोना या आजाराचा प्रथम प्रसार, त्याला आउटब्रेक म्हणतो, चीन देशामध्ये हुबेई प्रांतातील कोणत्या शहरात झाल्याचे दिसून आलेले आहे? यावरती आपल्याला दोन प्रश्न बॅक टू बॅक विचारले होते. आरोग्य विभागात सुद्धा विचारला होता आणि पोलीस भरतीला सुद्धा विचारला होता. तर कोरोना म्हणजेच काय, तर कोविड या आजाराचा उगम कोणत्या ठिकाणी झाला, तर तो झालेला आहे सर्वांना माहीत आहे चायना या देशामध्ये. चीन या देशातील प्रांत कोणता आहे? हुबेई प्रांत आहे. आणि शहर कोणतं आहे, तर शहर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर वुहान हे जे शहर आहे या शहरामधून झाला होता पहा कोरोनाचा आजार सुरू. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा सर्वात शेवटी अगदी अलीकडच्या काळामध्ये निर्माण केला गेला आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. यावरती आपल्याला तीन प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने विचारले जातात. असा प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्रात सध्या किती जिल्हे आहेत? लक्षात ठेवायचे, महाराष्ट्रामध्ये सध्या आपल्या छत्तीस जिल्हे आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की दोन हजार चौदा पर्यंत पस्तीस जिल्हे होते आणि दोन हजार चौदाच्या नंतर एक जिल्हा स्थापन करण्यात आलेला आहे आणि तो जो आहे तो सर्वात नवीन आणि छत्तीसावा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर तो जिल्हा आहे ऑप्शन क्रमांक चार, तर पालघर हा जो जिल्हा आहे हा सर्वात नवीन असलेला जिल्हा आहे. आणि पालघर जो आहे हा ठाणे ठाणे या जिल्ह्यातून विभाजन करून पालघर जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यावरती अजून एक प्रश्न आपल्याला विचारला होता की ज्यावेळी महाराष्ट्राची स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठ या दिवशी, तर एकोणीसशे साठमध्ये ज्यावेळेस स्थापना झाली त्यावेळेस आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे होते? तर त्यावेळी लक्षात ठेवायचे सव्वीस जिल्हे होते. आणि सध्याच्या काळामध्ये, सध्या घेत आहोत आपण व्हिडिओ डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये, तर सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत आणि त्यातील पालघर जो आहे तो सर्वात नवीन असलेला जिल्हा आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या क्षेपणास्त्र विकास कार्यक्रमाद्वारा विकसित केलेले आकाश हे कोणत्या प्रकारचे क्षेपणास्त्र आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील पहा. तर आकाश हे एक असं क्षेपणास्त्र आहे जे भारताच्या क्षेपणास्त्र विकास कार्यक्रमामध्ये ते तयार करण्यात आलेलं आहे. तर हे कसल्या प्रकारचं क्षेपणास्त्र आहे आणि यावरती सुद्धा आपल्याला एक वेळा प्रश्न विचारण्यात आलेला होता. आणि आकाश जे आहे तर हे जमिनीवरून हवेत मारा करणारा क्षेपणास्त्र आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक सातवा आहे, नुकताच लागू झालेला रेरा कायदा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पहा, R E R A RERA हा जो कायदा आहे हा कोणत्या घटकाशी संबंधित आहे? मित्रांनो यावरती आपल्याला टी सी एसने एक एम सी क्यू विचारलं होतं, लक्षात ठेवा, त्यातीलच हा असा एक प्रश्न आहे हा. तर रेरा जो आहे तर हा बांधकाम व्यवसायाशी संबंधित असणारा एक कायदा आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे.
प्रश्न क्रमांक आठवा आहे, बलात्कार पीडित महिलांच्या आर्थिक मदतीसाठी खालीलपैकी कोणती योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे? मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा आपल्याला दोन हजार चोवीसला विचारण्यात आला होता आणि दोन हजार बावीसला जी झाली भरती त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता. बलात्कार पीडित ज्या महिला आहेत त्यांच्या आर्थिक मदतीसाठी एक उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि तो जो उपक्रम आहे त्या उपक्रमाचं नाव आहे मनोधैर्य योजना. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न नववा आहे, कोविड नाईन्टीनमुळे पतीचे निधन झालेल्या महिलांसाठी मिशन वात्सल्य हे विशेष अभियान कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेले आहे? प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. आपण मुद्दाम मागच्या चार पाच वर्षाचे प्रश्न घेत आहोत, कारण या व्हिडिओमध्ये दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस मध्ये जेवढ्या काही आपल्या पोलीस भरती झालेल्या आहेत त्यातील आपण प्रश्न घेतलेले आहेत. हा प्रश्न जो आहे हा दोन हजार वीस दोन हजार एकवीस वर आधारित प्रश्न आहे. कोविड नाईन्टीनमुळे पतीचं निधन झालेल्या ज्या काही महिला आहेत त्या महिलांसाठी मिशन वात्सल्य हे विशेष अभियान सुरू करण्यात आलं होतं. ते कोणत्या राज्य सरकारने केलेलं आहे? तर ते मिशन वात्सल्य जे आहे हे महाराष्ट्र सरकारने केलं आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, सौदी अरेबियाच्या राजदूत पदावर काम केलेले महाराष्ट्र पोलीस दलातील अधिकारी कोण आहेत? प्रश्न थोडासा समजावून घ्या. प्रश्न काय आहे की सौदी अरेबियाच्या राजदूत पदावरती एका व्यक्तीनं काम केलं होतं जे महाराष्ट्र पोलीस दलातील अधिकारी देखील आहेत, तर ते कोण व्यक्तिमत्व आहे? तर त्यांचं नाव आहे पहा अहमद जावेद. पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होणार आहे. अहमद जावेद जे आहेत यांनी सौदी अरेबियाच्या राजदूत पदावर सुद्धा काम केलेलं आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, आझाद हिंद सेनेने अंदमान व निकोबार ही बेटे जिंकून घेतली आणि त्यांना काय नावे दिली होती? यावर आपल्याला प्रश्न आतापर्यंत आठ वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. आझाद हिंद सेनेने अंदमान आणि कोणतं बेट, निकोबार बेट हे जिंकून घेऊन त्यांना काय नावं दिली होती? तर शहीद आणि स्वराज्य ही जी आहे तर ही त्यांची नावं देण्यात आलेली होती. म्हणजे अंदमानसाठी होतं पहा शहीद नाव, अंदमानसाठी कोणतं शहीद आणि निकोबारसाठी होतं स्वराज्य. आणि हे कोणी केलं होतं? आझाद हिंद सेनेने. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारावा आहे, महाराष्ट्र पोलिसाचे कोणते दल नक्षलवाद्यांचा मुकाबला करण्यासाठी बनवण्यात आलेला आहे? यावर सुद्धा आपल्याला महाराष्ट्र प्रशासनावर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि हा सुद्धा प्रश्न आपल्याला एक वेळा पेपरला सुद्धा आलेला आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर सी सिक्स्टी हे जे पद आहे म्हणजे सी साठ, लक्षात ठेवा सी सिक्स्टी हे जे दल आहे तर हे याच्यासाठी बनवण्यात आलेलं आहे की नक्षलवाद्यांचा मुकाबला करण्यासाठी. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, कोविड नाईन्टीनची लस निर्माण करणारी सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? या ठिकाणी आपण मुद्दाम कोविड नाईन्टीनचं घेतलेलं आहे, कारण ही जी सिरम इन्स्टिट्यूट आहे ही त्यानंतरच लोकांना जास्त करून माहीत झाली आणि ही जी सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया आहे तर याचं मुख्यालय म्हणजे हेडक्वार्टर जे आहे हे कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर पुणे या शहरामध्ये स्थित आहे पहा सिरम इन्स्टिट्यूट. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा आहे, भारताचे पहिले संरक्षण दलप्रमुख म्हणजेच चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ खालीलपैकी कोण होते? हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. भारताचे पहिले व्यक्ती यावर सुद्धा प्रश्न आपल्याला हा विचारला जाऊ शकतो आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन, तर बिपिन रावत हे जे आहेत हे भारताचे पहिले संरक्षण दल प्रमुख म्हणून ओळखले जातात. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन किंवा लघु राज्यघटना म्हणून ओळखले जाते? यावर सुद्धा प्रश्न आपल्याला हा प्रश्न तर लक्षात ठेवा एम पी एस सीच्या प्री एक्झाममध्ये सुद्धा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून कोणत्या घटना दुरुस्तीला ओळखलं जातं? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर जी बेचाळीसावी घटना दुरुस्ती झाली बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीलाच लघु राज्यघटना किंवा तिला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, इतिहास संशोधनाच्या कार्यासाठी राजवाडे यांनी कोणत्या दिवशी पुण्यामध्ये भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना केलेली आहे? यावर आपल्याला प्रश्न थोडासा उलटा विचारण्यात आलेला होता की भारत इतिहास संशोधक मंडळ हे कोणत्या शहरामध्ये स्थापन करण्यात आलेली संस्था आहे, तर ती करण्यात आली आहे पहा पुणे या शहरामध्ये. कोणी केलेली आहे तर राजवाडे यांनी सुरू केलेली आहे. याचं मेन उद्देश काय होतं की इतिहासाचा संशोधन करण्यासाठी हे सुरू केलेली एक मंडळ होतं भारत इतिहास संशोधक मंडळ आणि याची जी स्थापना आहे ही सात जुलै एकोणीसशे दहा रोजी करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, निष्ठावान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत, या ठिकाणी लक्षात ठेवा विरुद्धार्थी हे जे शब्द आहे हा प्रॉपर अशाच पद्धतीचा शब्द आहे, पण हा जो फॉन्ट आहे या फॉन्टमध्ये हा शब्द असा दिसतो, लक्षात ठेवायचं या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द असा आहे. तर निष्ठावान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे तर निष्ठाहीन म्हणजेच काय, तर लक्षात ठेवा निष्ठ न पाळणारा किंवा त्याला निष्ठाहीन, आणि निष्ठावान म्हणजे काय निष्ठा पाळत राहणारा, निष्ठावान त्याचा विरुद्धार्थी निष्ठहीन. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला दोनशे पेक्षा जास्त विरुद्धार्थी शब्द जर पाहायचे असतील तर त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, नियमित मद्यपानामुळे किंवा दारू पिल्यामुळे शरीरातील कोणत्या जीवनसत्वाचा अभाव निर्माण होतो? म्हणजे ज्यावेळी व्यक्ती कंटिन्यू दारू पित राहतो तर दारू पिल्याच्या नंतर त्याच्या शरीरामध्ये कोणत्या जीवनसत्वाची कमतरता भासते आणि ते जे जीवनसत्व आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी. लक्षात ठेवा, म्हणजेच जीवनसत्व बी म्हणजे व्हिटॅमिन बी ची कमतरता भासू शकते अशा व्यक्तीला जो नियमित दारू पित असेल किंवा मद्यपान करत असेल. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? यावरती आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पहा, नांदेड या जिल्ह्यासाठी या प्रश्नावरतीच आपल्याला अल्टरनेट प्रश्न विचारण्यात आला होता आणि या प्रश्नाचं सुद्धा उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर नांदेड जे आहे तर नांदेडमध्ये मुख्यालय आहे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचं. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, जय जय महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आलेला आहे. या ठिकाणी चर्चा झालेला आहे तर तो दर्जा असा शब्द आहे, तर हा दर्जा देण्यात आला आहे. तर या गीताचे आपल्याला लेखक विचारलेले आहेत. मित्रांनो, प्रश्न हे खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. जर आपण दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसची प्रश्नपत्रिका काढली तर बॅक टू बॅक आपल्याला दोन्हीही परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. गीत कोणतं आहे आपलं राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा, आणि हे जे आहे याचे लेखक कोण आहेत तर कवी राजा बडे जे आहेत हे त्याचे लेखक आहेत. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, अडली गाय फटके खाय या म्हणीचा अर्थ काय होणार आहे? यामध्ये प्रश्न एकवीस ते पंचवीस हे जे पाच प्रश्न आहेत आपण पूर्णपणे मराठी व्याकरणावरती आधारित एकदम सोपे प्रश्न घेतलेले आहेत. या ठिकाणी आपण एका म्हणीचा प्रश्न घेतलेला आहे, अडली गाय फटके खाय, याचा अर्थ काय होतो? तर याचा अर्थ होतो संकटात सापडलेल्या माणसाला अपमान सहन करावा लागतो. म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत अशा व्यक्तीला काय म्हटलं जातं? एक प्रकारे आपण ह्याला अलंकारिक शब्द सुद्धा म्हणू शकतो. लक्षात ठेवा, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा व्यक्ती जो आहे किंवा अशा व्यक्तीला काय म्हटलं जातं तर त्याला म्हटलं जातं अजानबाहू. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, सांगितलेले काम सोडून नुसत्या चौकशा करणे खालीलपैकी कोणत्या म्हणीचा अर्थ आहे? आपल्याला ऑप्शनमध्ये चार म्हणी दिलेल्या आहेत, तर त्या म्हणीपैकी एका म्हणीचा अर्थ हा असणार आहे. अर्थ काय आहे? सांगितलेले काम सोडून नुसत्या चौकशा करणे या अर्थाची म्हण आपल्याला विचारलेला आहे आणि ही जी म्हण आहे तर ही म्हण असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर ओझे उचलू तर म्हणे बाजीराव कुठे, हे आपलं योग्य उत्तर होईल. आणि अशाच पद्धतीच्या आपण चारशे पेक्षा जास्त मराठीतील महत्त्वाच्या म्हणी आणि त्यांचे अर्थ देखील घेतलेले आहेत. त्या व्हिडिओच्या लिंक सुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चोवीस आहे, मानेवर गळू आणि पायाला जळू या म्हणीचा अर्थ काय होणार आहे? आत्तापर्यंत आपल्याला पाठीमागच्या प्रश्नामध्ये अर्थ दिला होता, म्हण विचारली होती. या ठिकाणी काय झाले, आपल्याला म्हण दिलेली आहे, त्याचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर अशक्य तेथे मदत न करता भलतीकडे मदत करणे म्हणजेच मानेवर गळू आणि पायाला जळू. म्हणजे एका ठिकाणी आजार कर एका आजारावरती इलाज करण्यापेक्षा दुसरीकडेच इलाज करणे, त्याचा अर्थ असा होतो. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, राखणदार दारात आणि चोर शिरला घरात या म्हणीचा योग्य अर्थ काय होईल? आपण मुद्दाम ज्या पाच शेवटचे प्रश्न आहेत हे म्हणीवरती घेतलेले आहेत, कारण म्हणी आपल्याला ह्या खूप वेळा विचारण्यात आलेल्या आहेत. राखणदार दारात आणि चोर शिरला घरात या म्हणीचा अर्थ काय होतो, तर याचा अर्थ होतो पहा निष्काळजीपणाने काम करणे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न जे आपल्याला प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधील विचारण्यात आलेले होते. या पंचवीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ तुम्हाला फ्रीमध्ये डाउनलोड करता येईल, त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे मराठी नोकरी, त्याला जाऊन जॉईन करा. त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी अजून एक सूचना आहे की जे विद्यार्थी मुंबई उच्च न्यायालयाची भरती करत असतील, तयारी करत असतील मुंबई उच्च न्यायालय, तर त्यांच्यासाठी आपण जे आपलं दुसरं चॅनल आहे पहा नोकरी इन्सायडर, तर या चॅनलवरती आपण त्यांच्यासाठी एक व्हिडिओ सिरीज सुरू केली आहे, ती देखील पाहून घ्या. त्यांचीसुद्धा प्लेलिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.